गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
होय, तू रानातलं सांगते नाही गेली तर काय करशील?
जाऊच नका की मग सांगते मी तुम्हाला.
काय सांगशील?
संध्याकाळी गिळा भेटणार नाही.
काय?
हा, फिक्स.
काय करायचंय रानात सांग.
मग रानातलं पाणी काढायला सांगितलं, किती दिवस झालं तुम्हाला पाणी, पाऊस येतोय रोज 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 रोज.
जाऊ दे पाहू. टिकाव कुठे?
टिकाव हा, इकडं.
मग काय जेवण नाही भेटायचं म्हणल्यावर गेलं पाहिजे, पोटाला भेटलं तर सगळं हाय. काय करावं, वैताग झालाय.
सागर भाऊजी, आज कुठं दिवस उगवलाय नक्की?
अहो हे काय इकडे दिवस हेतच आहे की पूर्वेलाच उगावलाय. अहो वहिनी, अहो काय सांगायचं, हे पाणी लय झालंय रानात आणि ती म्हणली तुम्हाला भाकरीच द्यायची नाही, पाणी नाही काढलं रानातलं.
तुम्ही आज चक्कर रानात. मग काढा की पाणी.
काढतोय की, पण तुम्ही इकडं कसं काय?
आमचं हे दिसलं का तुम्हाला?
कोण
अहो, आमचं ते करणीचा कांदा.
मेंबर वय नाही दिसलं.
हा, अहो सकाळ धरून कुठं गेलेत म्हणलं रानात जातो, रानात लय घाण झाली या, बघतो काय झालंय ती.
दिली तुमच्या हातावर तुरी दिली.
का हो? अहो नाश्ता केला नाही काय नाही, काय डबाच घेऊन आलते मी त्यांना.
मेंबर एवढं शान आहे का? अहो सरपंच, काय पावसाने तो राडाच लावलाय राव. हा
आता निसर्ग आहे त्यो मेंबर.
निसर्गाच्या पुढे कोणाचं काय चालणार आहे का सांगा बरं.
तो आलताप तू तर काय सांगू नको लागा, बापाचे जेव गॉगल काय घालतोय, हेडफोन काय घालतोय लागा, तुझी नाटकच किती.
अहो नाही राव, बापाच्या जेव्हा आहे ना तुम्ही कसं काय नाही सरपंच राव.
सरपंच राव तुम्ही कार्यकर्ते चांगलं ठेवा, चांगलं ठेवा.
सरपंच सांगा राव तुम्ही राव, मेंबर सांगा राव सरपंच.
हा अहो बघा की कुशालवानी काठी काय गॉगल काय
काय गावात चार अशी असतात तशी असतात, चालते का असू द्या.
अहो काटे नाही राव, इथे सापडली घेतली म्हणलं कुठे आता रानात चाललो आपण.
काय असले कलर दिलेले सापडत असते होय लागा.
अहो इचू काटा असला रानात मारा फेरा लागला तर पावसा पाण्याचा सरपंच सांगा निघतं का नाही?
तरणा पोरगा आहे, असू द्या, आयुष करू द्या.
सरपंच राव तुम्हाला नमुना गावते कुठे असले तेवढं सांगा मला.
सांगा राव सरपंच मेंबरला, गाव गाडत नाही सांगा राव
सगळी गावात पाहिजे त्याशिवाय गावगाडा चालत नाही, ही
बर ती जाऊ
तुम्ही यांना.
लक्षात घ्या.
द्या, वर आपलं निधी बिधी बघा वाईस थोडं ह्याच ह्याच आपलं नुकसानीच
कशाचा चाललंय
अतिक्रमण आहे का बघा, अतिक्रमण निधी बिधी मिळत नाही.
कृषी खात्याची माणसं येऊन सर्वे करून जातील. तुमचं काय ते सांगा, जास्त कमी सांगू नका.
अहो सरपंच अतिक्रमण द्यायला निधी कशाला द्यायचा आहे फुकटचा?
आपण म्हणलं पावसा पाण्याचं बघावं आधी,
त्या अतिक्रमण मध्ये
काय नाही काय नाही,
त्यामुळे विषय होऊन जाईल.
ना पण
अतिक्रमण मध्ये निधी ठेवला ह्यांना, हे निधी बिधी नाही काय आहे तीच काढा
अतिक्रमण तर आहे ती आहे, ती वापरताय शासनाचं आणि तो पुन्हा आणखी तुम्हाला निधी
आणि तुम्हाला वरण निधी पाहिजे मग आहे वर कोणाचं काय तर कोणाचं काय
बरं रानबिन कसं काय सुकाय लागलं का नाही वाढ?
सुकलच की आज, आज ना उद्या सुकल, चांगलं पीक आलं ते होय.
नाही. पाऊस सांगितला सरपंच आणि 2 दिवस पाऊस आहे सांगितलं आणि
अरे मग अवघड आहे मग. हवामान खात्याचा अंदाज आहे म्हणलं त्याच्या पुढे
मग अवघड राव.
उन्हाळा पाऊस आला
बरं चला
कोणाचं काय जाणार.
सरपंच.
चहा पाणी घेऊ गावात जाऊ द्या.
चला आपलं
बरं चालतंय, चला जाऊ द्या, काय राहणार तरी या.
हा
हं?
चिकरा चला नाही येणार.
काय पाटील, काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे? हे बघ अर्जुन, तुला सांगू, तू माझ्या संग बोलूच नकोस. तू हॉटेलवर येऊन तुम्ही दोघांनी काय धिंगाणा केला? चाकू दाखवतो ह्या पाटलाला अरे नावचा पाटील आहे ह्यो पाटील, समजलं काय?
अहो, तुमचं ऐकून केलं की आम्ही माफी मागितली.
काय केलं?
अरे सागर, अरे काय झालं तुला?
आलं बेवड पडलं कुठं?
काय झालं? बस बस.
हा.
अण्णा, काय दारू पिणारा वाटतो काय?
तू मला सांगूच नको बघ, तुम्ही दोघंही तसंच आहेत, गुंड आहेत तुम्ही गुंड.
हो का? मी तुम्ही माझा आहे म्हणून तुम्हाला सांगा अरे, आणि तुम्ही जर असं करत असाल तर जातो माझा मी.
हे बघ, मला तर तुझा विश्वास नाही बाबा, बिलकुल विश्वास नाही.
अहो, त्याला लागलंय काय त्याचं बी राहिलं, पण ते आता सांगतोय काय ते तरी घ्या ऐकून.
नक्की काय झाले मला सांग.
रानात होतो मी. बायको मला म्हणली, जया तुम्ही रानात जायचं, पाणी काढायचं पावसाचं साठलेलं.
हा.
आता म्हणलं बुवा, नाही तर म्हणली जेवाय नाही द्यायचे. बरं म्हणलं ठीक आहे, जातो. गेलो, वाद नको म्हणून आमच्या दोघात. आणि मेंबर ना सरपंच आणि अल्ताब तिघा जणांनी.
हा. मेंबर,
अल्ताब, सरपंच मला मागणं हाणले.
सरपंच, या दोघांनी मारले तुला, तिघांनी?
हा.
एक काम करू अर्जुनाचा, हे बघ तुला सांगतोय, आपण तिघही जाऊ आता काय, आणि त्यांना सुट्टी द्यायची नाही कोणाला, सरपंचाला, त्या अल्तापला आणि मेंबरला. हे पाटील आहे पाटील, गावचा बी पाटील आणि नावचा बी पाटील, DSP Dhananjay Sakharam Patil. नाद करायचं नाही पाटलाचा नाद. तू चल अर्जुन, घे त्याला, चल.
चल सागर चल. मी तर सुट्टी देत नाही.
चल.
चल, ते मला गावून देत आता, मला गाव देत.
ए अरे ह्याला धर, चल.